बाबा पाय लाव पाय. नाही नाही नाही, पाय लाव, वर लाव. हिब हिब हिब, पाय हय लावू का? हय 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 की हय हय हय. हा काय धर, हय धर.
अरे वाका पाय घे.
हम्म, हम्म, हम्म.
जय महाराष्ट्र मित्रांनो. तर तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघितलं असेल की नेमका माका झाला काय. तर झाला असा की मी त्या झाडावर चढत होते, कधी ना कधी येईल तर चढायचो मी झाडावर दरवर्षीप्रमाणे. तर ह्या वर्षी माका काय समजलाच नाही आणि नशीब पडणार होते, पण नशीब त्या सागरान माका पकडले. आता माझा काय खरार होता आणि खाली चुव्याचे खूट होते, जर पडलं असतं तर नक्की हकडे तकडे घुसले असते. तर आम्ही आमच्या टेंबाक गेलो. तर टेंबाक आम्ही काय काय मजा केलो, आमका ससोई दिसलेलो. तर तुम्ही ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि एन्जॉय करा. चला तर सुरू करूया. बघा आता पावसाचं वातावरण असा आणि आज आम्ही चाललो. काय चाललं रे सागरे?
Ratambe काढू का? Ratambe.
पण खय हा टेंबाक पाऊस तर भरलो.
टेंबाक टेंबाक. हैदर ना चल, हैदर ना चल.
चला खायला तर चला पटापट. असावा सुंदर चॉकलेटचा बंगला. अरे वा, या वासरू एक. ओ हो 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 होय बाबा होय. तो काय करणार नाही. गाय ये ये, तुका मारत नाही होय. काय गो मारत नाही तुका? अरे घाबरा. ह्या कोणाचा?
काकांची गाय घेतल्या नाही माझ्या मित्राचा.
तिचा नाजूक आहे, लय घाबरत आहे ना. जाऊचं आहे ना एकाला डाव्या हाताक ना. चल ये. आहे ना काय एंट्री हा रानात घुसायची एंट्री आहे ना रे ही. आहे ना भयंकर रान टेंबाक चाललो. हा
रानात सुरुवात.
आहे ना रानात सुरुवात. चला बायका का हा काय Karvand वगैरे आंबडत. आज आम्ही रानात बघूया काय काय खाऊक गावता. ससो डुक्कर काही दिसला तरी तुम्ही काय दाखवतले मी. Karvand होत खरी पण काय आंबटच वाटतं खरंच. वर मोपत. चल पुढे जाऊया, पुढे खाऊया. चल हयच पोट भरला तर पुढे होताला कसा आपला. चला चलते रो. अरे कोणतरी सरसर होता, कोल गेलो ससो ना वाटलेलाच मग. अरे आता कोण येत नाही ना. कोणाक होयत काय करवंदा लोणच्यासाठी तर कमेंट करा मागा. मोठे आहेत भाई, टमटमीत आहेत. बघा आहे ना ससो गेलो आता.
होय होतो बाई.
पुरं चढावा रे वर. टेम मतल्या डोंगर इलो ना. शिरा खाल
पुढे नाही तकडे.
मग हय ना कोणी लावलं ना आग?
कडे तकडे नाही माळावर.
पूर्ण ही
हे बघा हय ना इकडनं.
सगळी आग लागलेली आहे ना.
माळावर नाही इली, हय हय विजवलं.
हय आम्ही विजवलं म्हणजे अकडनं आम्ही अकडे घातला तकडे जाऊन दे म्हटला.
मग हाय ना आग इल्ली.
माळावर नाही इल्ली.
हा हाय ना इल्ली आणि हय स्टॉप केल्यानी सगळ्यांनी.
त्यांच्या मधलं काय
हाय बघा हय आग नाही, हय विजवल्यानी म्हणून हयच थांबली. आता ह्या पुरा पेटणार होता. चला खय जाऊचा?
आंबे आंबे बघू.
होय करा आंबे.
पायाखाली बघ हुमले.
आणि Kaju पण आहेत. Kaju कोण?
हे होमले मारान दे, Kaju काढा आपले. एक बॉन्ड दाखव तुमका Kaju दाखवते.
बंद नको खाऊ.
खात नाही दाखवतो एक.
अरे कधी पडले आहेत ना त्याच्या.
हे बघा इथं मी Kaju खातच ते असे तयार होत. हे बॉन्डा हय हय येऊ काय बरा आला मी बुटा घातले. हे बघा असे बॉन्ड आहेत. हे धरे सोल. या बॉन्डांचं माहित नाही तुमका, खूप प्रकारे काय ना काय होता.
ए थांब,
धर ना आता काय करतलं, धर मामी.
अकडे टाक अकडे टाक.
हा का बोंडा पडली हो. मामी अरे बाई या सोला, मी सोलणार नाही. दाखव.
माका हिडवो करू नको माझे.
आंबे दे. आयता वक्ता खाऊक देवा, त्यात आम्ही माहीर आहो. बघा मामी सांगतात का कधीपासून ना या आणि घे ता नाही हिला खाऊचा वय.
येऊ टाइम नाही ना मागा, येऊ ना.
होय तर बघा ना एकदम कामाचा माणूस हा. कारण सकाळी उठता 10 वाजता, त्याच्यानंतर बाथरूम, नंतर बाथरूम होईपर्यंत जेवूचो टाइम होता. जेवतो घ्यावा, जेवण झालं की दुपारी जड होता पट, तोपर्यंत जड उतरेपर्यंत संध्याकाळ झाली की परत जातो कधी.
हुमलो बघ हुमलो बघ अंगावर तकडे गेलो बघ.
मरा ते हुमले. चले चला मामी, चला लवकर पटापट पुढे चला. सुरुवात झालेली आहे आमची काजी आणि आंब्यांची. अजून पुढे काय काय आहे आता बघूया. हे बघा एक काज हा वरती, यासाठी येऊ काय. बघा हे तुम्ही Kaju खातास, या बॉन्डापासून दारूही बनता. हे गोव्यासाठीच बनता, आपल्या इथे काय जास्त कोण हे नाही. आता थोडं खराब झालं म्हणून कोणी खाऊ शकत नाही. बघा हे Kaju हे तुम्ही खातास 500 रुपये किलो. किती रुपये किलो रे? 1000. हे घे बाई
काय Kaju गर म्हणतात की Kaju?
Kaju गर नुसते खाऊ, नुसते लोकांका वाटतं की याची भाजी करा आणि त्याची भाजी करा, मग त्याच्या मागे मेहनत तर मॉप हा.
Kaju गर 800 रुपये किलो असतले.
पैसा हा पण मेहनतीशिवाय काय नाही. त्यामुळे कोकणात ही काजूची भाजी पाहिजेच.
पैसो हा
हा
तर जेव्हा काजी होतात तेव्हा दर उतारता.
काजूची झाडा पण पाहिजे बाबा कोकणात. Kaju, नारळ, आंबे ह्या व्हाया म्हणजे व्हाया.
अरे पण काजी होतात तेव्हा दर उतारता, काजी होतात तेव्हा.
नाही नाही काय नाही. बघा एक Karvand, तुमका एक Karvand दाखवते.
मरसूल काटे लागले ते.
झाड लय वर. अरे
हायता बघ हायता बघ हायता बघ पुढे जोडी आहे त्यांची, काढू नको.
Karvand कधी खाल्लास? हो बघा.
सुकी कांदा खातात 10 रुपयाक.
हो नाही तुम्ही ट्रेनमध्ये गेला तर तुमका बघा 10 रुपयाक वाटो गावता. त्याच्या मागे पण खूप आमका काय आयता गावता पण काय आमका त्याची कदर नाही. हा कदर ठेवतो. अरे वा गोडच रे.
रोज मी यायचा.
गोडात गोडात, पण आता हे पिकलं नाही ते, कच्चेत होत अजून ना, असे नाही बघा. पिकूक अजून टाइम आहे, पण काय नाही, पिकेपर्यंत पाऊस येतलो, पाऊस येले की खराब होतले. पावसाच्या अगोदरच काय खाल्लं असतं रे बघा. हय वर होत मापत, पण हात पोचायचो नाही मरांदी. हे काय एकतर असतात काटे फाडान काढेत आपल्या. चला अजून पुढे काय बघूया. चला रे चल चल, छत्री बित्रीचा काय आहे, चल. वाटा कशी आहेत बघा मित्रांनो, आणि चारी साईडने जंगल
मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है.
आणि टेम बोलल्यावर पूर्ण डोंगरावर आहे. आता बघूया अजून पुढे आपल्याला खूप काय करायचं आहे. हे काहीतरी Karvand पडली.
पाहिलं नाही काय रडत बसा नको आवशी धावशी. तू आणि आव सांगते काय
हा बघा फणस, हे खायचो हो. हे कापो हा, दोन्ही पण कापे आहेत.
कापीच आहे ते सगळे.
थांब जरा लांबून,
सगळे काप दोन्हीच्या तिन्ही कापे.
अरे रे वरचो बाद गेलो.
खराब झाले केवढेच बघा.
तो मोठो बाद गेलो. डोक्यावर पाडू काय तुझ्या?
हो बघ केवढं काय पाडत.
<laughs> तो पाडूया आणि नेऊया ना.
थांब थांब थांब, हा काढ
पिकलो हा, पिकलो हा.
वर.
वड काय माका दाखवत नको.
अरे ही काय जा तू, ह्यो आई झाड करी ही वर पाच झोला येईल ते
थांब रा, अरे थांब जरा थांब.
तशा
झो बाईक.
वरना पडलो तोच पिकलो.
बघ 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 त्या काय कोतळा बाहेर निघालो वाटतं. काढ काढ सगळ्या बाहेर.
थांब जरा.
अरे हाय ना जा,
अरे थांब, ह्या तरी ठेवत.
हाय तो काढत. काढ काढ लवकर चल. हा टाक आहे ना गका, एका गका म्हणतात हा, इथे काठी नाही, एका गका म्हणतात आमच्या भाषेत. ढकलून दे का पाडा सारे सगळे आण बघू याचा काय झाला पोस्टमॉर्टम. उचल तुका का फणसाचे काटे लागतात.
थांब रे, काटे नाही लागत जरा थांब, वरचा तरी काढत.
हा हा तुझ्यापर्यंत नाही तो बरोबर, पण तो तो घेऊन पहिलो घेऊन ये. हो बघा मगाशी पडलो पडलो म्हणजे पाडलो रसा फणस. हे बघा आई गे वाईच काटे लागतात रे. फणस बाद गेलो काय रे? नाही रे, लय गिचगिचीत झालं.
फाड फाड तो फाड आणि खावा.
कोण खाताला बाबा आमका बाबा गोपाल नाही.
आम्ही काय खाऊ खोटं.
शा
बघा मुंबईवाल्यांका कोणाला भेटणच नाही.
हो, आणि हय आमका मस्ती इली खाऊ का बायक्या बस झाले.
हिरव्यात नेऊ काही काढून जाईन आम्ही आता.
तो सागरा तो बघ तो खयचो कापो पडलो तो.
राजा
नाही हा एका गटात लावून भेटत नाही.
चल चल मारा दे
अरे आण एका आधी हुमले चावतात. हा माझ्या पाठी काय आहे, काय नाही. हो तो कापो हा एका हयत हयत ठेव, याचो डीग बीग लागा हाताक.
काहीतरी वाटतच
बाजू.
हय हय ठेव.
सो भाई काय सागऱ्या करतो तुझा तुका माहित नाही. एखादे हे कर, त्याचे डी तो ढीक पडता तो सगळं ह्या कर. हा तर असा तो ढीक गळान जातलो. तो ढीक म्हणजे माहिती आहे ना. चला चल, मामी वर गेली, चल.
केवढं फणस, केवढं फणस बाद गेलो तो भाऊ.
हा जाऊ दे, तसं पण तो आता वर खराबच होणार होतो, तो आपण काढून टाकलो, एवढा काय आहे. चला आता पुढे, आता अजून पुढे काय काय गावता बघूया.
आपण तो काकांना निघाल काढायचो ना.
हे बघा मित्र, Ratambe.
तुम्ही ते जेवणात
थांब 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 थांब, सगळा सांगूया रे लोकांका. तर मोठे आहेत पण तुमका एक छोटं काढून दाखवते. हे Ratambe,
उजेड कर रे, कॅमेऱ्याचं उजेड हो.
हा रतांबू हे बघा असं असतं.
कॅमेऱ्यात उजेड नाही वर कव्हर.
ह्याचे फायदे, पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही कोकम खात असतो, दुसरी म्हणजे कोकम रस ना, कोकमाचा रस आणि आगूळ म्हणतात ते का,
कोकमाचं जर
कोकम सरबत,
आगूळ.
अगो माशांका
कोकम सरबत खातास ना.
आगूळ कसा टाकतात माशांका. हा हे बघा त्याचा ह्या झाड आणि ह्या मॉप भरलेला, त्यासाठी तर आम्ही इलो.
माशांका जेवणात जे अंगात पिता येता.
पाडो पाडो तर हा हॅलो पडलो, पाऊस पडलो, रतांब्यांचा पाऊस. चल अजून काढूच्या सागराक चल. कमरेवर काय चंद्रमुखी सारखं हात घेऊन उभं राहिलं. चल लवकर. ते टाक टाक आटीने पेचून, हा टाक. आता पोरग्याक मारता तसा मारता, जोर नाही तुझ्या बायग्या ब.
अरे बाबा
गका नाही रे,
काका नाही अरे माझ्याकडे.
होय होय थांब जरा, आता हेंका सगळ्यांका दाखवूया, सगळ्या गोळा करूया. हे बघा ह्यो झील हा, पण याचा काही एक उपयोग नाही. हा तुमका सांगते आमच्या बायका खाया काय दिसता तुमका बायका. ह्या बघा हाय ना त्या झाडावर चढलेला, एका मध्ये स्ट्रगल गो. हॅलो चल आता पटापट, काय ते पडतात ते पडान ते व ते Ratambe मापत. हाय तर पुरा ह्यात हॅलो हॅलो बघ तू तुझ्या सकट हॅलो.
ते का गका हवी रे बारकी.
आता मी चढते, ये तू खाली उतर. खरं मी चढान आणि आता पुरा झाड हलवतोय मी. ये
हा
काय उपयोगाचं नाही. एका बात करा पोरांका बाद.
चल
चढलं असेल नंतर काढलं तर उपयोग काय? चढताना भिजत नको.
ट्रॅक पॅन्ट आहे ना माझी.
काय भूत नाही ना पॅन्टीत? ते वरपर्यंत जाते नाही असं नाही, तर बारकी गका हवी हॅलो. सहजासहजी ते Ratambe पडत नाही.
नाही नाही धरणार नको कारण हे काय तरी
एकदा वर पकडलं तर चढलं गेलं. बारकी आता गेलं, आता काय नाही.
अरे उभ्या राहत नको.
हळू संस्कार बाबा.
बाबा पाय लाव पाय. नाही नाही नाही, पाय लाव, वर लाव. हिब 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 पाय हय लावू का? हय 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 की हय हय हय. हा आय धर, आय धर.
अरे वाका पाय घे.
ये फंस गया।
हे पकडा सगळं पाय.
आता असं राहू, मी गेलोय ना त्यासाठी ना मी अकड नाही गेलोय.
माझा तर पाय लागत नाही. थांब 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 सगळे उतरतोय मी.
देखा आपने लापरवाही का नतीजा।
काटा लागतो.
माका बारकी काका बिका द्यावा बांधून करू.
बा जाऊला.
मग
मी अशी दी काका बांधते ज्यांचे वर चढलं बांध.
ना रे, थंय माझं पाय आता माझं चुळगावलेलो, बोट मोडणार होता माझं.
ना पाय बाबा वजन चला काय, वजन वजन नाही तोलला तर काही एक उपयोग नाही त्याचो.
मग बोटावर दुखू
एवढा झाडा चढणं सोप्या वाटला.
ते पिशवीत ठेव तुझा मोबाईल घालून. दोन चार गो.
अरे ह्या अँगल नाही बरोबर येत.
अरे ह्या अँगल नाही का ते चढता बस झालं. ह्या अँगल खायचं होय तुका. आपला का इलो काय अँगल बघू केलंस का Ratambe काढू केलंस? जा एकदा वर झाले Ratambe पाडून टाक सनसनीत. तू काय गोळा करतो थंय?
मी काय नाही काढते यार, टोपली नको माका.
ए सोयीन पाय ठेव बाबा.
मागे हात आधी व्यवस्थित धर.
बाटली द्या बाय याच्या पिशवी.
जेवढा वर जाऊ का ते तू आहे ती गक्का देती का?
आधी त्याच्यावर पाय देऊ नको आधी बघ खांदी.
बस झाला पाहिजे जास्त नको. हे बघाची
ए टापरून आणलास रे एकान
मी घास पडलाय बघाशी.
पिशवी सुद्धा आणली
मागे खांदी धरून बघूनच धर.
चढतले रे ती बरोबर गप राव.
जाड धर, जाड बघ. आता काय खांदी आहे, तू जाऊ शकतो.
तुका जेवढा वर जाऊ गावता तेवढा झालं तर आहेत ना. हा आता गक्का हात गक्का थंयसाठी लटकव.
तो जाताला जावं.
यासाठी रत्तांबीन माप धरली हा.
कसं माहिती चढले का दम लागतो थोडा वेळ.
हो वाईट थांब.
नाही तू वाईट थांब, आराम दे.
हे काय Ratambe पडली तर हे बघा, ही गोळा करूची आहे. सगळ्या काळव झाल्या, पटकन गोळा कर चल.
तुम्ही खाल्लं?
हा बाबा हे बघा Ratambe आमचे झालेत आता निवडून.
पावसात आलेलो, पावसा होईल.
वाज रवली हे बघा, पिशवी भरली आहे. पिशवी आता कसा दाखवाय तुमका पिशवी? थांब मारा, अर्धे Ratambe माझ्या पायानेच तुटले.
अरे ते बघ टोपली दाखव ना. अरे रतामच नाचो नको दिला वरतून ना तिकडे.
हे बघा ही पिशवी आहे. मामीन पण माप गोळा केला ना,
ते टोपलीच बघ जा तिकडे. टोपलीत पिशवीतले काढ.
टोपलीत केलं गोळा. हे बघा हे होत रतांबीन. हे बघा लाल लाल भडक. एक फोडून दाखव ग बाई, हाय बाईच एक फोड बघूया. हे बघा या रतांबीन, याच्या आतमध्ये बिया असतात. हे बियांचा काय उपयोग तेच ना, काय म्हणतात त्या?
बिये विकून त्याचा ह्या पण करतात औषधा.
हे बघा, हे कोकम, याचे कोकम होतात, हे सुकूचे लागतात, बियांचा रस काढतो आम्ही.
तेल काढतात ना, बियांचा रस काढून त्याच्यानंतर ते बिया सुकून त्यांचं तेल काढून विकले जातात ते.
होय ना. आणि तुमच्या अंगावर कधी गरमी इली, ते लासाडा उठतात ना अंगावर, त्याच्यावर कोकम लावलास की एकदम रामबाण उपाय हा.
ते का कोकम लावला जात असं.
आणि आतापर्यंत आमचे झालेले आहेत. आणि वरून पावसान सुरुवात केला ना, त्यामुळे आमका पटापट हे चला पटापट, चला पटापट, बाटले बिटले का मोबाईल वगैरे व्यवस्थित ठेवा, चला पटापट चला.
मोबाईल आधी बाईचो ठेव व्यवस्थित.
चल सागरा चल चल, झाले आहे ती एवढी पायाकडची जत आहे ती भर, चल पटकन.
पाणी जाय.
पिशवी भरलेली आहे आणि टोपली. आता आम्ही जातो घराक. अजून बघूया आमका वाटत अजून काय काय गावता घराक जाताना. Ratambe पुरी खाली गेलो आम्ही ठोकून ठोकून ते का. काजी बघा, सीझन संपलो तरी काजी माप होत. अजून एक किलो बरं होत ना. दे आंबो दे माका एक खाऊक बघूया.
घे घे घे. तो खयचो भयो तो
अरे पण चा खायचो बायका पिकलेले
पिकलेले सगळे. हे बघ, हे बघ, हे पण चांगलं.
चांगलं हा.
हो घे.
दर जास्त आहे आंबा. हे बाकीचे पिशवीत टाक, खाऊ गावते.
मोबाईल
चा आंबो खाऊन बघू.
किरणान घेतलं.
या असा कोकणातले मजा आणि जंगलातले
हा आता बघ, आता मस्त वाटतं रे. तसं दिसा बाया.
का दिसा बाय आपले थोबडात काय आहेत तर का दिसताला. ये
अरे क्लिअर दिसा बाया.
रायवाई आंबो हा.
हे बघ छत्र्यांचा जुन्या
पण कलम फिका याच्या समोर एकदम गोड होत.
काय टाकून खावलं चांगले छत्री असते. नाही मासे पकडू घे, मासे
हे
धरूक नाही, फक्त मजा बघू.
एक नंबर हा बघा. हापूस याच्यात समोर झक मारता 100% एवढं चव आहे का, पॉवरफुल. ह्याची आम्ही बाट सुद्धा सोडत नाही, घरी जाईपर्यंत माझ्या तोंडात बाट असते याची. पाऊस इलो, हे चला लवकर. बघा असा काम करूचा लागतं, <laughs> त्याशिवाय जमत नाही बाबा. बाबा माझ्या हाईटमुळे माका काय जमत नाही रे.
म्हणून सांगते मी करतो व्हिडिओ.
तू चल, आता गडगडता बघ असला, चल परत पाऊस इलो मोठ्याना, चला पटापट. फलस घे, फणस बघा, फणस घे पटकन, चला.